मनपा प्रशासनाला आठ दिवसाचा अल्टिमेटम, आयुक्तांच्या दालनात मोकाट कुत्रे सोडण्याचा इशारा. जळगाव शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न हा दिवसेंदिवस बिकट होत असून या कुत्र्यांमुळेच समतानगर येथील एका चार वर्षाच्या बालकाला जीव गमवावा लागला. त्याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेच्या वतीने आयुक्तांना घेराव घालून जाब विचारण्यात आला आणि आठ दिवसांच्या आत भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर शहरातील सर्व कुत्रे जमा करून दालनात सोडण्याचा इशारा देण्यात आलाय. जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील, महानगर प्रमुख शरद तायडे यांच्या नेतृत्वात आयुक्तांना घेराव घालून जाब विचारण्यात आला.
मनपा प्रशासन
साहेब, आम्ही फक्त तुमच्याशी चर्चा करतोय.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, त्या आयुक्तांचा करायचं काय? अरे या आयुक्तांचा करायचं काय? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
तरी या जळगाव शहरामध्ये या मोकाट श्वानाच्या चावा घेतल्यामुळे एक चार वर्षे बालकाला जीव गमावा लागला, तरी सुद्धा याची दखल घेतली जात नाहीये. शेवटी तुम्ही जळगाव शहरातल्या नागरिकांना रस्त्यावर उतरण्याची वाट पाहताय का साहेब? आम्ही आपल्याकडे निवेदनाद्वारे असेल, लेखित असेल, त्याच्यापूर्वी आपल्या आरोग्य अधिकाऱ्यांना असेल, वारंवार याबद्दल कळवलेलं आहे. आपल्या मनपा प्रशासनाकडनं जो काम करतो आपले अधिकारी त्याला पंचवीस पंचवीस टक्के कमिशन मागतात. म्हणजे तुमच्या कमिशन खोरीमुळे लोकांनी जीव जीव गमवायचा का खाली? या कुत्रा निर्बीजीकरणावरची प्रक्रिया गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण सारखे सांगतायत की निविदा प्रसिद्ध केली, निविदा प्रसिद्ध केली, निविदा प्रसिद्ध केली आहे.
त्यानंतर लगेचच संध्याकाळी अनधिकृत मांस विक्रेते यांच्यावर आरोग्य आणि अतिक्रमण व मटन मार्केट विभाग यांचे संयुक्त सहभागाने कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली. कारवाई करताना हातगाडी विक्रीचे साहित्य जप्त करण्यात आले. मांस विक्रीचे दुकान म्हणजे कुत्र्यांना आमंत्रण असते, मग हेच कुत्रे झुंड करून फिरतात आणि रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांचा चावा घेतात. अजून काही दिवस कारवाई सुरूच राहणार आहे.
मागे घे रे थोडा, मागे घे.